सर्वांना या ठिकाणी जय शिवराय. आता माझा कॅमेरा आमच्या जिम्यावरती आहे. खरं तर जिम्याबद्दल तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. दोन हजार नऊला आमचे बंधू तेजस सातकर यांनी मुंबईच्या वाशी या ठिकाणावरून, तू dholya तू थांब, तुझा तुझं नंतर सांगायचं मला, मला पहिले जिम्याचं सांगू. जिम्याला वाशी या ठिकाणावरून गावाला आणलं. लहानच होतं, मला वाटतं पाच सहा महिन्याचा असेल, पा चार पाच महिन्याचाच असेल. दोन हजार नऊपासून तर दोन हजार चोवीस आत्तापर्यंत जिम्या आमच्यासोबत आहे. खरं तर माझा तो मित्रच झाला आहे. आणि जवळजवळ आणल्यापासून तो चार पाच वेळा आजारी पण पडला. घराचं राखण तर एवढं भारी केलं त्याने एवढ्या दिवसात, मग म्हणजे कुठल्याच प्रकारचं त्यांनी आमच्याभोवती काही त्रास दिला नाही, काय नाही. वाघाच्या वाघापासून वाघाच्या कधी तावडीत सापडला नाही, घराजवळ कोणाला येऊन दिलं नाही, चोरांपासून संरक्षण केलं किंवा इतर जनावरांपासून काय तो संरक्षण संरक्षण करीत राहिला. आणि अतिशय अजूनही पण आनंदाने तो जगतो आहे. खरं तर आता त्याचं वय झाले, गळ्याचे प्रॉब्लेम झाले, त्याला खासी येते, खोकला येतो, कधी कधी उलट्या होतात, ऐकायचं कमी झालं आहे. जवळजवळ माझ्या अंदाजे चोवीस आणि ते नऊ ते अकरा आणि तीन जवळ सतरा एक वर्षाचं सतरा एक वर्षाचा झाला आहे तो. वय झाले, म्हातारा झाला आहे, चालणं त्याला जमत नाही. पहिलं तो भरपूर मळ्यात आमच्यावर कुठं पण फिरायचा, सध्या त्याला फिरायला जमत नाही वय झाल्यामुळे ना. झोप त्याला जास्त लागते, खाणं पण खाणं नाही कमी पडलं त्याचं, खातो तो भरपूर, खाणं भरपूर लागतं त्याला, गोड भरपूर आवडतं. गोडमध्ये त्याला शिरा केला ना, शिरा जर किचनमध्ये शिरा असेल आणि कोण करत असेल तर तो वास घेत येतो आणि शिरावरती ताव मारायला मारतोच तो ताव, आणि शिरा भयंकर आवडतो त्याला. अशा पद्धतीने आमचा जिम्याचा इतिहास आहे. अतिशय चांगला एक शेतकऱ्याचा इमानदार मित्र म्हणून त्यांनी खरंच आमची साथ दिली. अजूनही आमची इच्छा आहे त्याने अजून जगावं, मस्त राहावं. आराम भरपूर करतो सध्या तो, कारण त्रासच होतो त्याला, वय झालं आहे, चालता येत नाही, दात पडलेत, असे अनेक आजार जडलेत त्याला आणि परिपूर्ण आयुष्य जगला आहे तो आत्तापर्यंत. अजूनही आमची इच्छा आहे त्याने चांगलं जगावं, राहावं. अशा पद्धतीने जिमुनी जवळजवळ सोळा ते सतरा वर्ष आमची साथ दिली. माझ्यावर तो मित्रासारखा राहिला. जवळ सतरा वर्षाची साथ म्हणजे एक घट्ट मैत्री त्याची माझी झालेली आहे. अशा प्रकारे नंतर त्याच्यानंतर दोन हजार तेराला आमच्या इथं दुसरा एक dholya आला होता, आमच्या काकांनी आणला होता, विष्णूनांनी.
तो दोन हजार सतराला त्याला वाघाने ही आपली इथं तो बांधला होता, त्या जाळीच्या तिथून त्याला उचलून नेलं. नंतर मग वाघ इथं इथपर्यंत येत होता कुत्र्यांना न्यायला. त्याच्यामुळं आम्ही काय केलं, आमचे बंधू अशोक आतकरे यांनी काय केलं, ते मुंबईलाच असतात, मग त्यांनी ही पूर्ण एक ग्रिल घराला बनवून घेतली, हे ग्रिल लावलं घराला. मग त्याच्यामुळे यांचे अजून संरक्षण झालं. त्याच्यानंतर दोन हजार सतराच्या एंडला जुना दोन हजार सतराला आपला जुना dholya गेल्यानंतर आहे ना, आमचेच तो तर एकदम डेंजर होता. मी ज्यावेळेस कामावरून घरी यायचो ना, तो माझी वाटच बघत असायचा. तो गेल्यानंतर मग आमच्या काका विश्वनाथ यांनी नारायणगावरून हा dholya आणला. याची तुम्ही प तब्येत बघा कशी, याची तब्येत बघा तुम्ही कशी, जाम झाला एकदम पर. दोन हजार सतरा नंतर हा आला, आज सात वर्ष झाले. हा राखणार तर एकदम जबर आहे, घरी यायला लोक घाबरतात याला, कारण तब्येत बघा त्याची कशी आहे. काल नवीनच पट्टा आणला त्याला गुलाबी कलरचा, तो पण शोभून दिसतोय त्याला. आणि जवळजवळ सहा सात वर्ष हा पण माझा चांगला मित्र बनून राहिला आहे. जिम्याला जोडीदार आला, दोघंजण मस्त राहतात. आणि घाबरतो तो वाघाला, त्यांनी एक दोन वेळा वाघाला पण बघितले. अशा पद्धतीने आमच्या दोन काय म्हणतात त्याला, दोन मित्रांचा dholya आणि जिम्याचा असा प्रकारचा इतिहास आहे. अतिशय माणुसकी याला तर, जिम्याला तर भरपूर माणुसकी. कुणी मुंबईला आला ना तो जातच नाही इथून कुठं, जवळ जवळच थांबून राहतो. भले तो भाकर नाही खाणार पण त्यांच्याबरोबर फिरत राहतो मुंबईला आल्यानंतर. आणि हा तसा नाही, हा फक्त कामापुरता त्या माणसांसमोर राहतो. समजा मुंबईला आली खायला दिलं तेवढ्यापुरता त्यांच्या संग, मग आपल्या कामाला रेडी राखण करायला. अशा प्रकारचे दोन आमचे वाघ आहेत, वाघच म्हणणार मी यांना. धन्यवाद सर्वांना. जिमू.